राम लिहू. मग तो राम कुठं राहतो हा आमचा काही संबंध नाही, आमचा काही संबंध नाही. उत्तर बरोबर आहे, पण तपासणाऱ्याला असं वाटायचं याला दाखला काढून दिलेलं बरं का, याला याच्यातलं उत्तर करा. अशी एक गोष्ट असायची हिंदीमध्ये, गोष्ट डेव्हलप the story. एक मुर्गी सोने का अंडा, आणि त्याला मध्ये मध्ये डॅश असायचा. आणि त्या गोष्टीचा अर्थ असा असायचा, कधी गोष्ट डेव्हलप करून द्या. सोने का अंडा देती थी, एक मुर्गी थी आणि सोने का अंडा देती थी. तपास थी आणि देती थी. याला किती? आज तुमच्याकडे सुविधा आहे, सुविधा आहे तुमच्याकडे सगळ्या, किंमत नाही आहे, किंमत नाही. साठ पर्सेंट इझी आहे. आज आपल्याला हाय मेरिट मध्ये जगायचं आहे. म्हणून तुम्हाला एक पहिल्यांदा एक वाक्य सांगतो, घरची परिस्थिती गरीब आहे म्हणून मी शिकत नाही, हा पर्याय चुकीचा आहे. नीट आहे का? आपली परिस्थिती गरिबीची आहे म्हणून मला मार्क पडत नाही किंवा माझ्या शिक्षणाला तो अडथळा आहे, हे वाक्य चुकीचं आहे. आपण जर सतत प्रयत्न करीत राहिलं आणि सतत कष्ट करीत राहिलं आणि शिक्षकाचं योग्य मार्गदर्शन जर घेत राहिलं तर परिस्थितीवर सुद्धा मात करता येते. यावर तुमचं काय मत आहे? गरिबी अडचण नाही आहे. तुम्ही जो बल्ब वापरता त्या बल्बचा शोध ज्यांनी लावला त्यांचं नाव आहे थॉमस एडिसन. आणि थॉमस एडिसन हे सायंटिस्ट शिक्षण शिकत असताना ते विद्यार्थी होते. चार वेळा नापास झाले, चार वेळा. त्यांना शिकवणारे ज्या शिक्षिका होत्या मॅडम, त्यांनी त्यांच्या वहीच्या पाठीमागे लिहून दिलं की त्यांच्या आईला की तुम्ही तुमचा मुलगा शाळेत पाठवू नका, तो कधी पास होऊ शकत नाही. त्यांच्या डोक्यात प्रकाश नाही, कशाचा? ज्ञानाचा प्रकाश नाही. पण त्या विद्यार्थ्याने एवढा अभ्यास केला की जगाच्या डोक्यात प्रकाश पाडला. आज बल्बचा शोध कोणी लावलाय?
थॉम्सन. तसं तुम्ही दहावीचे पोर आहेत, दहावीचे अकरावीचे पोर आहेत. Energy neither created nor be destroyed but it convert into one form to another form. हा रूल तुम्ही सगळ्यांनी पाठ केला आहे. Energy neither created nor be destroyed, law of conservation. हा तुमच्या पाठ आहे सगळ्याचा. आणि त्याला मराठी मीडियमवाले जर असतील तर त्यांना एकदम सोपं आहे. ऊर्जा सदैव अक्षय असते, ऊर्जा सदैव अक्षय असते. हा रूल आहे, हा रूल आहे. मग आता ती एनर्जी तुम्ही करणार कशी? हा माझ्याकडे बल्ब आहे, आपला माईक आहे, माईकवर मी बोलतोय, याच्यामध्ये एनर्जी कोणती आहे सध्या? याच्यात एनर्जी कोणती आहे सध्या? Electrical energy, correct. आता माझ्या तोंडातला शब्द त्यावर आदळतोय, त्यावेळेस तुम्हाला त्याचा काय येतोय? आवाज जास्त येतोय. म्हणजे माझी एनर्जी कोणती आहे? ध्वनी एनर्जी, म्हणजे साऊंड एनर्जी. आणि याच्यातली एनर्जी कोणती आहे? Electrical energy. मग एनर्जी मी निर्माण केली की ट्रान्सफर केली? ट्रान्सफर केली. इलेक्ट्रिकल ऊर्जा ट्रान्सफर झाली. म्हणजे energy neither created nor be destroyed but it. जसं न्यूटनचा तिसरा नियम आहे पहा, action and reactions are equal but their direction is opposite. Action and reactions are equal. It is Newton's third law of motion. In nine standard, नववीच्या तिसऱ्या पहिल्या प्रकरणामध्ये आहे विज्ञान पेपर एकच्या. तर त्यामध्ये action and reactions are equal. मग तुम्हाला पहिलं काम करावं लागेल की तुमच्या शरीरामध्ये मी कमी नाही, मी काहीतरी करू शकतो, माझ्यामध्ये काहीतरी करण्याची धमक आहे आणि मी ते करून दाखवणार आहे, अशी सदैव पॉझिटिव्ह ऊर्जा तयार झाली पाहिजे. पॉझिटिव्ह ऊर्जा. हे मला जमत नाही हा प्रश्न चुकीचा आहे. ऐंशी टक्के पोरांचं गणिताकडे पाहण्याचं दृष्टिकोन वेगळा आहे. सगळ्या पोरांना काय काय जमत नाही? बऱ्याच लोक पोरांना काय जमत नाही? गणित. गणिताचा विषय जवळजवळ निगेटिव्हिटी आहे, वापरतो आपण. इंग्लिश निगेटिव्ह आहे. मग आपल्याला इंग्रजी जमत नाही चांगलं, गणित जमत नाही, मग आपल्याला वर्गात जमतं काय? मराठी. आता मराठी चांगलं जमतं असं जर म्हणावं तर वडिलांच्या आईला काय म्हणतात? आजी. आणि आईच्या आईला काय म्हणतात? आजी. मग आजीला वेलांटी पहिली का दुसरी?
तिसरी असतच नाही ना. एक तर पहिली पहिली नसते, दुसरी. मग आता आपल्याला मराठी समजतं असं जर म्हणावं तर आजीची वेलांटी अजून क्लिअर माहीत नाही. त्याच्यामध्ये दोन प्रश्न आहे. आई ज या शब्दाला जर दुसरी वेलांटी असेल, दुसरी वेलांटी, तर त्या शब्दाचा अर्थ होतो वडिलांची आई किंवा आईची आई. पण जला जर पहिली वेलांटी असेल तर अर्थ वेगळा आहे त्याचा. जला जर पहिली वेलांटी असेल तर त्याचा अर्थ असा आहे अभी और इसी वक्त, क्विक ऍक्शन, इमिजिएटली, ताबडतोब, आत्ता, असं त्याचा अर्थ आहे. म्हणजे मराठी एवढं अवघड आहे. सांगा, इंग्लिश पेक्षा मराठी, याच्यावर तुमचं काय मत आहे? तुम्ही काहीच बोलत नाही. इंग्लिश पेक्षा मराठी, कारण ए कारण आहे इंग्लिशला उकार उकार इन्व्हर्टेड कॉमा. हा, आणि हे काय प्रश्नचिन्ह आहे, त्याला उद्गारवाचक चिन्ह आहे, क्वेश्चन मार्क आहे, त्याला क्वेश्चन मार्क आहे, उद्गारवाचक चिन्ह आहे. हे आहे म्हणजे direct speech to indirect speech असं आहे. पण मराठीला काना, मात्रा, उकार, वेलांटी म्हणून सगळ्यात अवघड भाषा. हिंदीचा काय प्रश्न नाही. हिंदी तुम्ही कशी, जर संस्कृतला कसं म्हणायचं, संस्कृत आपल्याकडे राहिली नाही आता, आपण करीत नाही, तुमच्याकडे आहे नसेल. संस्कृत आपल्याला जमतच नाही. आपण संस्कृतवर काय देतोय कोणत्याही शब्दावर. आपल्याला एखाद्या मुलाला विचारलं संस्कृतच काय, त्याचा एकच शब्द आहे अनुस्वार नेतम संस्कृत होतम. तो त्याच्यावर किंमत द्यायचा प्रयत्न करतो. म्हणून तुम्हाला पहिल्यांदा मुलांना मी आज सांगणार आहे, गरिबी ही मोठं होण्याला कारणीभूत नाही. हे तुम्हाला मान्य आहे का बोला? आणि हे मान्यच करावं. मग तुम्ही गरीबावर मात कधी करू शकता? सतत कष्ट करणे, सतत कष्ट करणे, सतत कष्ट करणे. आणि एखादी गोष्ट तुम्हाला जर समजली नाही तर ती दुसऱ्याला विचारणं, याच्यात तुम्हाला कमीपणा वाटतो, कमीपणा वाटतो. तुम्ही आता एवढे विद्यार्थी ना, यातले पंचवीस विद्यार्थी सुद्धा शिक्षकाकडे जात नाहीत की आम्हाला गणितामधलं हे सूत्र कळलं नाही. Sine theta upon cos theta is equal to tan theta. मग टॅन फॉर्टी फाईव्ह किती, तो टॅन फॉर्टी फाईव्ह किती, टॅन फिफ्टी सिक्स्टीन किती, आपल्याला माहिती. Tan forty five, tan forty five, tan sixteen, cos sixteen नाही, आपण विचारित नाही सरांना. टक्का पाठ करायचा आणि बस चाललंय, तेवढा टक्का पाठ केला, आपण विचारित नाही. Tan theta, sine theta, cos theta किंवा कसोटेट बाकोबा कोबाको हा, बाको बा कसोटी, को बाको कसोटी, आपण हे विचारत नाही. आपण काय करतो, शिक्षक फळ्यावर देतोय, आपण ते वहीत घेतोय. तसं नाही आहे, तसं करायचंच नाही. तुम्हाला पहिली गोष्ट, जी गोष्ट तुम्हाला समजत नाही ती विचारणे यात अजिबात कमीपणा नाही. तुमचं काय मत आहे? आणि आपण काय म्हणतो, शिक्षकाला कसं काय विचारावं? अहो शिक्षक त्याच्यासाठीच आहे ना, आणि ते तुम्हाला विचारा म्हणतात, पण तुमच्याकडे मोबाईल हातात असल्यामुळं वेळच कुठे आहे? तुम्हाला पहिली गोष्ट मी सांगतो तेवढी करावी लागेल. एक, गरिबी हा मोठं होण्याचा मार्ग नाही, म्हणजे अडचण नाही, हे मान्य आहे तुम्हाला बोला. दोन, तुम्हाला कष्टच करावे लागतील, कारण इथून पुढचं जे जग आहे तो काळ पहिला वेगळा होता. मुलांना पूर्वी दहावीवर डीएड होतं. किती? दहावीवर. दहावी झाला की तो डीएड व्हायचा, मग डीएड झाला की दोन वर्ष नोकरी हमखास, नोकरीचा प्रॉब्लेम नाही. मग दहावीला तो असायचा सोळा वर्षाचा, दोन वर्षाला तो डीएड व्हायचा. तो कितव्या वर्षी नोकरी लागायचा? अठरा. नंतर बारावीवर डीएड झालं, म्हणजे तो अठरा वर्षानं बारावी व्हायचा, अठराव्या वर्षी. विसाव्या वर्षी तो डीएड व्हायचा, आणि साधारणपणे एकवीस बावीस वर्षांनी तो नोकरी लागायचा. मग त्याचं सर्व्हिस भरपूर व्हायची. आज तसं नाही आहे. आज प्रत्येक क्वालिफिकेशनलाच तुम्हाला तेवीस वर्ष लागतात ग्रॅज्युएशन व्हायला. ग्रॅज्युएशन व्हायला पुन्हा त्याला आलं बी एड, त्याला पुन्हा आली एम पी एस सी, आपलं बी एड आलं, पुढं एम एस सी आली, एम फिल आलं, पी एच डी आलं. तुम्ही आयुष्यभर शिकत राहणार कधी? तुम्ही शिकतच राहणार, शिकत राहणार कधी? त्याकरता तुम्हाला असं एक क्षेत्र निवडलं पाहिजे की त्या क्षेत्रामध्ये आपल्याला जो छंद आहे, छंद आहे त्या छंदात आपण काय करतो, बारावीला आपल्या दहावीला पासष्ट टक्के मार्क पडले, दहावीचे पासष्ट मार्क म्हणजे बत्तीस टक्के मार्क ते. दहावीला जर एखाद्या मुलाला पासष्ट टक्के मार्क पडले तर त्याची हाय स्टडी करून किती येते? बत्तीस, म्हणजे तो नापासच आहे. बत्तीस वाला तो ना साठ टक्के मार्क काहीच नाही. आणि आपण काय करतो, साठ सत्तर टक्के ऐंशी मार्क पडले का आपलं स्वप्न सुरू करायला सुरुवात करतो. का? इंजिनिअरिंगला जायचं. किती टक्क्यावर? साठ पासष्ट वर. आता आपण इंजिनिअरिंगला जर गेलो, घरच्यांना दबाव द्यायचा, मला असं करायचं आहे, मला इंजिनियर व्हायचं आहे. मग आपली बाजू घेणाऱ्या वडिलांपेक्षा आई जास्त जवळ असते. आई म्हणते बा एकच आहे आपल्याला, त्याच्या इच्छा पूर्ण करा, तर नाहीतरी आपल्याला कोणासाठी करायचं आहे, एकच मुलगा आहे आणि त्याला मार्कही तसे.
चांगले. आता ते त्याला तिला तिला माहितच नाही हे मार्क कसे आहेत. तिला एकच तिला माहिती आहे की माझ्या पप्प्याला मार्क पासष्ट आहे, पण माझ्या पप्प्याला शाळेत वीस मार्क होते, दहावीला शाळेत वीस मार्क होते. मग ते वीस आम्ही समाजाचा अनुभव घेत असताना पोरांनो वाक्य सांगून ठेवतो तुम्हाला, जग किती बदलू द्या, किती बदलू द्या, जग बदलू द्या, ज्ञानाचं व्हॅल्युएशन कमी होत नाही. जग बदलू द्या, जग बदलतच राहणार आहे. ज्याची त्याची बौद्धिक पातळी वेगळी. Every man has a two brain but capacity of knowledge is difference. प्रत्येकाच्या डोक्यात जरी दोन मेंदू असले ते प्रत्येकाच्या मेंदूची कॅपॅसिटी वेगळी आहे. काही मुलांना वर्गात शिक्षकाने सांगितल्याबरोबर समजतं, काही जणांना पाच जण वेळा सांगून समजत नाही, आणि काहींना नववीतून दहावीत गेलं. प्रत्येकाची कॅपॅसिटी वेगळी आहे. तुम्ही अभ्यास करा आणि तुम्हाला सांगतो पोरांनो, ज्ञानाची किंमत कधीही कमी होत नाही. नाही नाही नाही, कधीच नाही. हा जग बदलत राहणार आहे. जगाचा विषय सोडून द्या, ते बदलतच राहणार आहे. बदलत सगळं हे जग कसं आहे, रेडिओ गेला, टीव्ही आला, टीव्ही गेला, डीव्हीडी आला, डीव्हीडी आला, डीव्हीडी आला, सीडी आला, प्लेअर आला, मोबाईल आला, लॅपटॉप आलं, फेसबुक आलं, स्टेटस आलं, इंस्टाग्राम आलं. हा बदल होत चालला. इंस्टाग्राम आलं, स्टेटस आलं, आता नवीन आहे काहीतरी काहीतरी ते येत राहील. पण ज्ञानाची किंमत कधी? Without knowledge man has a no any valuation. माणसाची उंची त्याच्या ज्ञानावर अवलंबून असते. आणि तुमच्याकडे जेव्हा ज्ञान असेल तेव्हा एवढा मोठा समाज तुमच्या समोर वाकलाच जातो. तुमचं काय मत आहे? वाकलाच जातो, वाकला जातो. पंचावन्न विद्यार्थी आहे, एक शिक्षक आहे, पण एका शिक्षकाच्या आज्ञेत पंचावन्न विद्यार्थी आहेत. तो बस म्हटलं की बसतात, ते लिहून घ्या म्हटलं की घेतात, गृहपाठ करा म्हटलं की करतात. का? त्या शिक्षकाजवळ असणारं ज्ञान आहे. आणि आज किंमत कशाला आहे? ज्ञानाला आहे. मग तुमच्या ज्ञानात जर भर पडायची असेल, आता तुम्ही वाचन बिचन तर काही करतच नाही. वाचन करायचं तुमचं काही संबंध? हा, वाचन करायचं तुमचं काय संबंध नाही. आम्ही चार चार तीन तीन तास वाचन करतो रोज. हा, वाचन वाचन वाचनच करीत राहिलं पाहिजे सतत. आणि तुम्हाला अजून एक मुद्दा करावा लागेल, दोन तीन मुद्दे आहेत. कष्ट तर करावेच लागतील. ज्ञानाची किंमत कमी कमी होत, तुम्ही काहीच बोलले नाही. ज्ञानाची किंमत कधी कमी होत नाही. आणि ज्ञानी माणसाची किंमत लोकांनी कमी जरी केली तर करण्याचा प्रयत्न जरी केला प्रयत्न तरी त्याची किंमत कमी होऊ शकत नाही ना. तुम्हाला कोणता माणूस अडथळा आणणार आहे? कोणता? तुम्ही आता वर्गात पहिला येणारा मुलगा आहे समजा, हाय ब्रिलियंट, त्याला मित्र कोणते आहेत? त्याला मित्र कोण आहे? उशा एक वाक्य ऐकायचं ना, ज्याचे मित्र चांगले त्याचं जीवन चांगलं, आणि ज्याचे मित्र खराब त्याचं जीवन बरबाद. ज्याचे मित्र खास त्याचं जीवन खास. आता कार्यक्रम संपल्या संपल्या प्रत्येकाने आपले मित्र तपासायचे. हा, त्याला सांगायचं बस तुझी माझी आता दोस्ती नाही का, मी इंदोरीकरचं ऐकलंय, आता दोस्ती बिस्ती नाही, तुम्हाला माझी वही वही फाडून टाकणार तर तुला घे, मला द्यायचं नाही. चांगल्या मित्रामध्ये चांगली वाढ होते. आणि आज आपण नेमकं मुलांना इथंच चुकतो ए की आपण मित्र चांगले करत नाहीत. मित्र मैत्रीण जर हुशार असेल तर आपण तिच्यामुळे निदान पुस्तक तरी उचलतोय. आज सगळी मुलं मित्रांमुळे खराब झालेत. शालेय वातावरण खराब कधी होतं त्याचं उत्तर आहे का? तुमचं वय आहे, करण्याचं आहे, करण्याचं वय आहे. तुम्ही ए तुमच्यासाठी कष्ट केलेत आईने, आईने कष्ट केलेत, मुलीनं तुमच्यासाठी आईनं कष्ट केलेत. साडेसात वाजता माझी मुलगी दहावीला आहे, तिला जर डबा द्यायचा असेल तर थंडीमध्ये ती पाच वाजता उठते, उठते ती, तिचं स्वप्न आहे, पाच वाजता उठते, दोन पोळ्या करते, भाजी करते, डबा पॅक करून देते आणि तुमचं सगळं आवरलं आणि तुम्ही निघताना ती सांगते, ती पण विसरशील, घाईघाई जाशील, ठेवलंय कडप्प्यावर आहे, किचन ओट्यावर आहे, तेवढं घेऊन जा. मग त्या आईला माझी मुलगी दहावीला आहे याच्यासाठी तिला कष्ट आहे, फी भरायची आहे तुमची, वडील त्याची चिंता करतात, तुम्ही आयुष्यामध्ये काहीच करू नका, काहीच करू नका. पण मुलीनं ज्या आईने आपल्याला पहाटी डबा करून दिला, ए ज्या आईने आपल्याला पहाटी डबा करून दिला, तुम्हाला माहित नाही मुलीनं, तुम्हाला जर अभ्यास करायचा असेल तर आई तुम्हाला काम सांगत नाही, काम सांगत नाही. आई म्हणत नाही ओढणीवरचे कपडे काढून आण, नको. कपड्याला घड्या घाल, नको. खाली भांडे मांडणीत लाव, नको. तुला अभ्यास करायचा आहे, तुझी परीक्षा आली, तुझी परीक्षा आली, तुझा अभ्यास कर, तुझे कपडे आहेत ना धुण्यामध्ये देऊन टाक, मी दुपारी धुणार आहे, उद्या लागत नाही ना तुला. मग तुमच्या अभ्यासाची काळजी तुमच्यापेक्षा जास्त आई करते. आणि वडील जर म्हटले अगं तिला आज रविवार आहे शेतात घे तुझ्याबरोबर, नाही, तिची परीक्षा आली. आई स्वतः उन्हात जाते, स्वतः तुम्हाला डबा करून देते, स्वतः तुमच्या कपड्यांना घड्या घालून देते. तुम्हाला अभ्यास करताना चहा जर लागला जागेवर देते. आई सांगते तुम्हाला मी चहा करते. मग तुम्ही आयुष्यामध्ये इतक्या मोठ्या व्हा, इतक्या मोठ्या व्हा, इतक्या मोठ्या व्हा की तुमच्या ज्ञानाची पातळी किती वाढवा, पण जिने तुमच्यासाठी डबा केला तिच्या डोळ्यात कधी अश्रू येणार नाही. हे तुमचं जीवन आहे, हे तुमचं जीवन आहे. ती आई आहे, तिच्या डोळ्यात अश्रू येणार नाही, हे तुमचं जीवन आहे. परंतु तुमच्यासाठी फार वडील कष्ट करतात. वडिलांचं स्वप्न आहे, स्वप्न आहे, स्वप्न आहे तुमच्या वडिलांचं. मुलगा आहे डॉक्टर करायचा आहे, मुलगा आहे इंजिनियर करायचा आहे, मुलगा आहे सी ए करायचा आहे. स्वप्न आहे त्यांचं. काही करेल मी, पुण्याला घालेल, मुंबईला घालेल, कोळपेवाडीला घालेल, अभ्यास करेल, इंजिनिअरिंगला घालेल, डिप्लोमाला घालेल, पण माझ्या मुलाचं भविष्य मला घडवायचं आहे. माझं आयुष्य काळी आईची सेवा करण्यात गेलं, माझ्या मुलांचं जाऊ नये म्हणून वडिलांचा अट्टाहास आहे. आणि तुम्ही जर तुमच्या वडिलांना आणि आईला जर धोका देत असाल तर इंदुरीकरचं वाक्य आहे, तुम्ही आयुष्यात कधीच यशस्वी होणार नाही. नाही, नाही, तुम्हाला त्यांना दैवतच म्हणावं लागेल. आता तुमचं काय झालंय, थोडंसं आळशीपणा आलाय, तुम्ही कधी लवकर उठत नाहीत, सकाळी कधी लवकर उठत नाही. यातले व्यायाम करणारे किती जण आहेत? पाच सहा जण निघले, हा पंधरा निघले. चला, सकाळी उठल्याबरोबर सूर्यनमस्कार करणारे किती आहेत? सूर्य उगवतो हेच माहित नाही तर नमस्काराचं काय संबंध? हा म्हणजे नाही, तुम्ही सकाळी ए तुम्ही सकाळी जितके लवकर उठाल तितके फ्रेश राहाल. तुम्हाला वाटतं का नाही असं काहीतरी करावं? हे एवढं.